बऱ्याच प्रतीक्षेनंतर सोलापूर महानगरपालिकेने आपली प्रभाग रचना जाहीर केली आहे. तर सुधारित प्रभाग रचनेनुसार पुढीलप्रमाणे प्रभागाच्या सीमा या निश्चित केलेल्या आहेत. त्यानुसार प्रभाग क्रमांक 1 यामध्ये कसबे सोलापूर, शेळगी गावठाण, कारंबा रोड, गणेशनगर, तुळजापूर नाका, जवळकर वस्ती, रमाबाई आंबेडकर नगर, चंडक हायस्कूल, हनुमान नगर, वर्धमान नगर, रूपाभवानी मंदिर, मड्डी वस्ती, स्टेट बँक कॉलनी, शेळगी आणि गावठाण परिसर. यामध्ये प्रभागाच्या सीमा उत्तर कारंबा रोड, कसबे सोलापूर 1 सर्वे नंबर 37च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून ते पूर्वेकडील शहर हद्दीने शेळगी दहिटणे शिवेपर्यंत, शेळगी सन 86च्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत. पूर्व शेळगी दैठणे शिवेपासून शेळगी सन 86चा पूर्व कोपरा, दक्षिणेकडे शिवहद्दीने व नाल्याने शेळगी दैठणे रोडपर्यंत, दैठणे सन 43च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत. दक्षिण दैठणे सन 43च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून नैऋत्येकडे शेळगी दैठणे रस्त्याने TP 2 final plot number 85/10 Sony बंगल्याच्या पूर्व कोपऱ्यापर्यंत 70 फूट रोडपर्यंत वाया तिरंगा चौक, विद्यानगर, जागृती मारुती मंदिर येथून पुढे पश्चिमेकडे 70 फूट रिंग रोडने सम्राट चौकापर्यंत वाया रूपाभवानी चौक, हनुमान नगर. पश्चिम सम्राट चौकापासून वायव्येकडे जुना कारंबा रोडने शहर हद्दीपर्यंत म्हणजेच कसबे सोलापूर सन 37च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत असणार आहे. या प्रभाग 1च्या या परिसरामध्ये एकूण लोकसंख्या आहे 37,955. अनुसूचित जाती 10,319 तर अनुसूचित जमाती 1271.